आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतास सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आज आपल्या सर्वांसाठी सोन्याचा दिवस आहे. काय सोन्याचा दिवस? तर आज 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एका लाईनीत बोलायचे म्हटलं तर आज मंदिरांवर जो कळस आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांची देण आहे असं आपण म्हणू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आई वडील जिजामाता, आऊसाहेब जिजामाता आणि शहाजीराजे भोसले. आता महाराजांचं जे नाव आहे शिवराय, हे कसं ठेवण्यात आलं? तर शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवी होती आणि या शिवाई देवीच्या नावाने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवराय ठेवण्यात आलं. आता या शिवाजी महाराजांची कीर्ती होती बेभान. तुम्हाला माहित असेल, या देशामध्ये, या जगामध्ये अनेक राजे होऊन गेले. काही जन्माने राजे होते, काही दुसऱ्याला मारून राजे झाले, पण छत्रपती शिवाजी महाराज एकमेव राजे असे होते ज्यांनी कोणाला मारलं नाही आणि जन्माने सुद्धा ते राजे म्हणून जन्माला आलेले नाही. त्यांनी स्वतःचा शिवराज्याभिषेक करून घेतला आणि या शिवलढाईमध्ये, शिवराज्य स्थापनेच्या लढाईमध्ये सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. असे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला लाभले. मला सर्वांना माहित आहे, असलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज अनेक कलागुणांनी निपुण असलेले व्यक्तिमत्व होते. छत्रपती शिवाजी महाराज आज ज्या गोष्टी, ज्या आपण मॅनेजमेंट, जे व्यवस्थापन जे आज बघतो, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी हे करून दाखवलेलं आहे.
कमीत कमी मावळ्यांच्या संख्येमध्ये मोठ्यात मोठं युद्ध ते लढू शकत होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज सायकोलॉजिकल जे असतं त्यामध्ये माहीर होते. दुश्मनाला कसं जिंकायचं हे त्यांना खरोखर माहीत होतं. अतिशय ताकदवान, बलवान हा आपला राजा छत्रपती शिवाजी महाराज रायगड किल्ल्यावर 1680 मध्ये अनंतात विलीन झाले. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्राध्यापक संदीप गाडेकर मानाचा मुजरा करतो. राजे पुन्हा जन्माला या. छत्रपती शिवाजी महाराज की जय.